बालसंस्कार शिबिराची ही आजची काही मला वाटते चौथा दिवस आणि उद्घाटन समारंभ ज्या दिवशी झाला त्या दिवशी मी इथं आलेली होते जवळच. तिथे शिबिर चालू आहे सूर्याजी महाराज भोसले यांचं. आणि त्या दिवसापासून माझाही तिथे शिबिराला 5 दिवस प्रशिक्षणासाठी भारूड कार्यशाळेसाठी मी आले होते. यातले काही विद्यार्थी मागच्या वर्षी माझ्या भारूड कार्यशाळेमध्ये होती, वारकरी शिक्षण संस्था उंच विठोबा या ठिकाणी. आजच्या वक्त्या खूप सुंदर, ज्ञानेश्वर माऊली इतकी सुंदर आपल्यासमोर थोड्या वेळामध्ये पण इतक्या ओघवत्या भाषेमध्ये आणि मुलांना समजेल अशा पद्धतीने त्यांनी इतकं सुंदर त्यांचं चरित्र ज्ञानदेव माऊलींचं त्यांनी मांडलं. मी खूप वेळा बघते त्यांना, पण अशी जवळून ओळख नव्हती आणि इतक्या करकमच्या असतील हेही मला पत्रिकेतून कळलं. आणि पत्रिका माझ्या मोबाईलमध्ये, आपली कोणाची भेटच नाही. मला या ठिकाणी यायचं आहे की माझं नाव पत्रिकेत आहे हे मला न विचारता टाकले, याच्याबद्दल मला अभिमान आहे की आपण मला न विचारता मला न विचारता अधिकारवाणीने आपण माझं नाव याच्यात टाकलं. तेव्हा हे प्रेम आहेच, परंतु हक्काचं प्रेम आपण इतक्या आपुलकीने याच्यामध्ये टाकलं. आणि म्हणून मला इथं येण्यासाठी अमका वार पाहिजे, तमकी वेळ पाहिजे असं काही नाही. या ठिकाणी सुंदर या मुलांना आपण घडवण्याचं काम करतोय. मला आठवतंय की गेल्या 12-13 वर्षापूर्वी पंढरपुरामध्ये एकही वारकरी शिक्षण संस्था नव्हती. वारकरी शिक्षण संस्था होती, पण उन्हाळी शिबिर कोणीच घेत नव्हतं. आणि त्या काळामध्ये मला असं सुचायचं की खरं आपण काहीतरी केलं पाहिजे, आणि म्हणून मी भारुडाची कार्यशाळा चालू केली. आज त्या गोष्टीला 13 वर्ष झाली. पण आता इतक्या वारकरी शिक्षण संस्थेचे हे उन्हाळी शिबिर जवळजवळ पंढरपुरामध्ये 4-5 ठिकाणी चालू आहे. तेव्हा मी म्हणलं आता आपण थांबलं पाहिजे, कारण मी ज्यांना भारुड शिकवायची ते घडे खूप अगदी पक्के झालेले होते, भाजून भाजून. मी 13 वर्ष त्याच्यात ओतण्याचं काम केलं. त्याच्यामधून काहीतरी एक 5-6 लोक प्रवीण त्याच्यातून निघाले आणि वैयक्तिक त्या भारुडातून कुणी वक्ते झाले, कुणी लेखक झाले आणि कुणी स्वतः प्रेझेंटेशन कार्यक्रम करू लागला. पण ह्या संख्या सगळ्या महिलांच्या होत्या.
आणि म्हणून यावर्षी माझ्या लक्षात आलं की जिथं अजून कच्ची माती आहे, जिथं भुसभुशीत शेतातली माती आहे, तिथं बीजारोपण झालं तर त्याचा एक चांगला वटवृक्ष आपण उभा करू शकतो. आणि म्हणून बालसंस्काराच्या शिबिरामध्ये या भारूड लोकसाहित्याला, संत साहित्याला एक चांगला वाव आहे, हे मी गेल्या 2 वर्षापासून विठ्ठल रुक्मिणी वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून जाणलं. आणि तिथं मुलांना, तिथं आहे माझे विद्यार्थी काही काही.